कंधार नगर परिषद निवडणूक 2025 नुकताच निकाल लागला. या निकालामध्ये येथील मतदारांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षांना समसमान संधी दिली. काँग्रेसकडं नगराध्यक्षपद तर राष्ट्रवादी काँग्रेसकडं 10 नगरसेवक. अशा या परिस्थितीमध्ये या शहराचा विकास या दोन पक्षावर अवलंबून आहे. आपल्या येथे माजी उपनगराध्यक्ष अब्दुल मन्नान मोहम्मद सरवर हे राजकारणामधले एक ज्येष्ठ अनुभवी आणि चाणक्य म्हणून ओळखले जातात. शहराच्या विकासासाठी हे नेमकं काय करणार आहेत आणि यापूर्वीच्या ज्या काय राजकीय चाली होत्या, शहकाटशह होता, या संदर्भात आपण त्यांच्याशी दिलखुलासपणे Hindvi Bana लाईव्हमध्ये आपण चर्चा करणार आहोत. नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
निवडणुकीमध्ये आपण अतिशय पद्धतशीरपणे राष्ट्रवादी काँग्रेससाठी प्रचार केला, प्रत्येक प्रभागामध्ये आपली ताकद जी आहे ती लावली, परंतु नगराध्यक्षपद हे काँग्रेसकडे गेलं आणि जास्तीचे नगरसेवक हे राष्ट्रवादी काँग्रेसकडे आले. याबद्दल आपल्याला काय वाटतं नेमकं?
सर्वप्रथम मी पहिले Hindvi Bana आणि तोगरे सरांचा आभार मानतो आणि झालेल्या निवडणुकीमध्ये ज्या कुणी सर्व शहरातले मतदार आम्हाला जी काही मदत केली, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, त्यांचे आभार मानतो. प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे लढलो, स्वतः अध्यक्षासाठी मी कमी पडलो असं म्हणलं तर काही वावगं होणार नाही. काहीतरी वेळ कमी भेटला किंवा प्रचार याच्यामध्ये काहीतरी कमी पडलो, मी स्वतः याची जबाबदारी घेतो. साहेबाला जे काही करायचं होतं ते सर्व केले त्यांनी, सर्व टाईम दिले, वेळ दिले, सभा झाले. मी स्वतः कुठेतरी कमी पडलो असं मला वाटते आणि त्याबद्दल मी आमचा जे पराभव झाला ते मी स्वीकार करतो, जनतेचा कौल मान्य करतो. शेवटी लोकशाहीमध्ये जनता ही सर्वस्वी आहे. जनतेचा कौल हे मान्य करून पुढच्या भविष्यामध्ये काय ठरवायचं आहे हे आमदार चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही बसू आणि पुढली रणनीती ठरवू. कंधारला विकासापासून वंचित ठेवणार नाही असं स्वतः साहेबाचं वचन आहे. आता गावातली माणसं का असं करतात हे त्यांच्या मनावर आहे, आमच्या मनावर नाही. आम्ही आमची स्पष्ट भूमिका सांगितली होती.
या निवडणुकीच्या अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षानं जो उमेदवार दिला होता नगराध्यक्ष पदाचा, याच्यामध्ये कुठं म्हणजे उमेदवारामध्ये जर समजा कदाचित बदल झाला असता एखाद्या वेळेस किंवा आपण राहिला असतात नगराध्यक्षपदासाठी, तर असा काही म्हणजे वेगळा निकाल लागला असता का?
असं काहीच म्हणता येत नाही. हे पक्षाची पॉलिसी आहे, पॉलिसी मॅटर आहे. एकदा अध्यक्ष ठरला, अध्यक्ष कोणत्याही याच्यात प्रामाणिकपणा, अध्यक्षाची वागणूक, अध्यक्षाचे रहनसहन, अध्यक्षाच्या खानदानापासून जे आजपर्यंत नगरपालिकेमध्ये सर्व लोकांनी बघितलेलं आहे त्यांना, बाबासाहेब पाटलाच्या काळापासून कमलबाई लुंगारे असो, दिगंबर पाटील लुंगारे असो, हे सर्वांनी अध्यक्षपद भूषिलेलं आहे. त्यांच्या उमेदवारामध्ये एकही पैशाचा कसूर नव्हता. उमेदवार निवड ही एकदम पद्धतशीरपणे सगळ्याच्या सहमतीनं निवडला होता. त्याच्यामध्ये मी स्वतः पहिले सांगालो ना तुम्हाला, मी कमी पडलो.
नाही, एक महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये हे आहे की आपण काँग्रेसमध्ये इकडे उमेदवारी मागितली, मला नगराध्यक्षपदाची उमेदवारी द्या, नसेल तर मी वेगळा निर्णय घेऊ अशा पद्धतीचा इशाराही दिला. थोडक्यात काँग्रेसला दम भरला. मग उमेदवारी मिळत नाही असं लक्षात आल्याच्या नंतर आपण राष्ट्रवादीमध्ये गेलात, मग राष्ट्रवादीमध्ये दावेदारी केली नाही का नगराध्यक्षपदाची?
सर, हे मी या प्रश्नाचं उत्तर माधवरावांनी याच्या अगोदर Hindvi Banaसाठी माझं उत्तर घेतलं होतं. मी तेव्हाही सांगितलं होतं, काँग्रेस पक्षामध्ये मी 38 वर्षापासून आहे. काँग्रेसला मागणं माझं हे हक्क होता. आता दुसऱ्या पक्षामध्ये जाऊन मी त्यांना मागणं माझा हक्क नव्हता आणि ते माझे बंधू होते, तेही काँग्रेसमध्येच होते पहिले, हे तुम्हाला माहिती आहे इथली स्टोरी. तुम्हाला याच्या अगोदरही म्हणलं की आम्ही दोघं भाऊभावासारखे राहिले. भावानं म्हणलं बाबा तुम्हाला न्याय मिळत नाही, तुम्ही या. आणि त्यांनी स्वतः खुलासाही केला तुमच्यासमोर, प्रेससमोर खुलासा केला. मी बोलिलो, ते आले, काही शर्त नव्हती, काही अट नव्हती. कारण का नव्हती? मी जिथं प्रत्येक वेळेस पास झालो, मी जिथं माझा हक होता, काँग्रेस पक्ष हे धर्मनिरपेक्ष पक्ष म्हणून सांगायला होतं तिच्याजवळ फक्त. आज तुम्हाला परवा नळगे साहेबाचा इंटरव्ह्यू ऐकला असतं तुम्ही, हे मतदान म्हणजे काँग्रेस पक्षाचं नाही, हे नळगे म्हणून मतदान आहे. इलेक्शन झाल्याबरोबर इलेक्शनमध्ये तर आम्ही सांगितले त्याला की बाबा हे काँग्रेस शिवाजीनगरहून चालली. आज नांदेडची परिस्थिती तशीच आहे.
बरं, आपण त्या झालेल्या ज्या काही घटना घडामोडी निवडणूक पूर्व असतील ती थोडं बाजूला ठेवू. आज घडल्या जी शहराची जी काही राजकीय परिस्थिती आहे, नगराध्यक्षपद एकीकडे आहे आणि सर्वाधिक नगरसेवक एका बाजूला आहेत, परंतु कंधारमध्ये जे काही प्रश्न आहेत, सगळ्यात महत्त्वाचा ज्वलंत प्रश्न हा पाण्याचा आहे. आजही आपण पाहतो 2 दिवसाला 3 दिवसाला एकदा पाणी येतं. स्वच्छतेचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, नालीचा प्रश्न आहे. मग आता याच्यामधून तुम्ही विकासात्मक बाबी कशा पद्धतीने म्हणजे समन्वय साधणार आपण?
प्रताप पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही विकासाचं ध्येय धोरण आणि नकाशा तयार करून ह्या निवडणुकीच्या समोर गेलो होतो. आजही तुम्हाला सांगतो मी की समोरचे जे कोणी पक्ष सोडून जर यायची तयारी असेल कोणाची तर चिखलीकर साहेब तयार आहेत त्याच्यासाठी. आम्ही आमची टीम तयार आहे. परंतु त्यांची जिद्द हे इलेक्शन झाल्याबरोबर 3 दिवसात तुम्हाला कोणत्या पद्धतीने बोलालेत, कोणत्या पद्धतीने हे करालेत, याच्या अगोदरची त्याची जिद्दीचा विषय तुम्हाला माहीत आहे, सगळं काही तुमच्या समोर आहे.
नाही नाही, निवडणूक निकाल लागल्याबरोबर नगराध्यक्ष म्हणून विजयी झाल्याच्या नंतर शहाजी नळगे यांनी Hindvi Banaशीच बोलताना असं सांगितलं की बाबा निवडणूक संपली, आता यापुढं सर्व नगरसेवकांना सोबत घेऊन आम्ही विकासाची कामं करू.
मी काय सांगू तेच सांगतो तुम्हाला मी. त्यांनी आमचे नेते चिखलीकर साहेबासोबत संबंध कराव, बसाव, ठरवाव. अजिबात आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पुढे जायला तयार आहोत. विषय जे तुम्ही म्हणले पाण्याचा विषय, स्वच्छतेचा विषय, आपल्या व्यापारपेठेचा विषय आहे. व्यापारपेठेमुळे आपल्या कंधार शहराचं एवढं मोठं नुकसान झालं आहे. देशामध्ये नाही जगामध्ये असा कोणताही एखादी तालुका नसेल जे मागे आला, पुढे सरकलेलं बघितले आपण, जे मागं आला, जे आमची 2011ची जे जनगणना आहे 24,000ची, आजच्या घडीला 25ला किती व्हायला पाहिजे तुम्ही सांगा, किती झाली? ते समोरच्या माणसाचं विजन पाहिजे ना काहीतरी करा. आम्ही वारंवार भाषणामध्ये सांगितले त्यांना. पण तुम्ही म्हणाला मी 3 टर्म होतो, माझे मिसेस 2 टर्म होते, आता माझा मग त्या 3 टर्म आणि 2 टर्ममध्ये काय केले सगळं जनतेच्या पुढे आहे ना तुमच्या जनतेच्या पुढे सगळं मार्केट ज्यावेळेस आमचं 12ला उद्योग झाले हेच होते, 12च्या नंतर 17ला निवडणूक झाली हेच होते. मी स्वतः त्यांच्यासोबत होतो. त्यांना म्हणले की मला उमेदवार पाठपुरावा नाही, त्यावेळेस मी 5च नगरसेवक होते, 5चे 10 केले. काय केले तुमच्या समोर आहे सगळं. आता मला कधी कधी असं वाटते तुमच्यावर टीका म्हणून करणार गेलो मी, पण हे प्रश्न कोणी विचारच नाही गेले त्याला, जनता विचारणा गेली, पत्रकार विचारणा गेले आणि ते आमच्या भाषणाचं उत्तर द्यायला तयार नाहीत. त्यांच्या भाषणामध्ये असं फक्त एकमेकाला बोलणे, टीका टिप्पणी करणे. तुम्ही दाखवा आमची पूर्ण कंपनीमध्ये आम्ही कुठं कधी टीका केली. आम्ही एक विजन घेऊन पुढे गेलो होतो. आज मी सांगाल तुम्हाला, मी या सगळ्या कामासाठी तुम्हाला माहिती पाहिजे तुल्यबळ कोण आहे, आज महाराष्ट्रामध्ये सत्ता कोणाची आहे, हे कामं कोण करू शकते, त्यांच्यासोबत बसा, तुम्ही प्रस्ताव ठेवा ना, प्रस्ताव ठेवा. इमाने इतबारे सांग, मी याच्या अगोदर पण माधवरावला सांगितलं होतं, मला शॉपिंग सेंटरसाठी कोणाच्या पायाजवळ बी जाऊन बसायची गरज पडली तर मी जायला तयार आहे आपल्या गावासाठी. आता त्याची भाषा तुम्ही बघा, माझ्या गावासाठी मला हायवे जोडायचा आहे. अरे बाबा, हे हायवे जोडायसाठी तुमचे मिनिस्टर होते, अशोकराव चव्हाण मिनिस्टर होते, बांधकाम मंत्री होते, तुम्ही अध्यक्ष होतात, काम चालू होतं त्यावेळेस. एक तुमचं साधं जाऊन भेट हवे जुळला नाही तर नाही, फक्त तेवढा रस्ता तरी मोठा व्हायसाठी 2-3 किलोमीटर इकडून, 2-4 किलोमीटर इकडून, 6 किलोमीटर, 8 किलोमीटर इकडून. मी माझं पत्र दिलेलं दाखवतो अशोक चव्हाणला. अहो, आमचं शहर बनायला सुद्धा तयार नाही ते.
नाही नाही, मुळात एक सांगतो मी.
डोंगरे सर, काय का ना, एक मिनिट, एक मिनिट. आमचं शहर म्हणाल तर माझं शहर कोणती भाषा आहे? कोणत्या जगात जगाला तुम्ही? हे लोकशाहीने ठरवलेला बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिले.
नाही
आमचं शहर म्हणा.
नाही, मुळात व्यापारी संकुलाचा जो विषय आहे ना, हा सगळ्यात महत्त्वाचा. याच्यामध्ये सगळेच राजकीय पुढारी दोषी आहेत असं माझं मत आहे, व्यक्तिगत नागरिक म्हणून. का? कारण का बस स्थानक हे ज्यावेळेस इथं खाली होतं त्याचा झिरो पॉईंट कुठं होता हे तुम्हालाही माहीत आहे.
माहिती आहे.
मग तुम्ही ते का नाही काढला झिरो पॉईंट तिथून? तिथून जर तुम्ही हलवला असता तर खालची मार्केट तरी किमान वाचली असती ना.
डोंगरे सर, मी तुम्हाला काय सांगतो, इंडिव्हिज्युअल कलेक्टर ऑफिसमध्ये शंकर राणा त्यावेळेस आमदार होते, दिलीप आपले डॉक्टर धोंडगे, आम्ही डेप्टी कलेक्टरला जाऊन बोललो की बाबा खालच्या याचा हिशोबात काहीच घेणं देणं नाही. त्यावेळेस स्वतः नरगे साहेब अध्यक्ष होते, त्यांनी म्हणलं काहीच नाही, जिथपर्यंत झिरो तिथपर्यंत घ्या. कोणाला सांगणार आहे?
नाही नाही, इथं कसं आहे सोमका, शहरामध्ये आता आम्ही बघतो, तुम्ही बघतात, आपण समकालीन समवय आपलं सारखंच आहे. आता माझाही प्रदीर्घ अनुभव आहे, मी बी इथं राहतो, वास्तव्य करतो, मलाही काय बारीक सारीक गोष्टी माहीत आहेत.
100%. हो, 100% सर, 100%.
याच्यामध्ये सगळेच पुढारी दोषी आहेत असं माझं मत आहे.
मी तर काय म्हणतो,
निव्वळ शहर आणि काटशहर, एक पुढं आला दुसरा समोर येतो, त्याला आडवं जातो. मग आता हे मला सांगा, हे विकासाचं त्रांगडं असंच राहणार का?
तुमची नियतीवर सगळं लांब खेळ आहे. तुमची नियत जर विकास करायची असेल तर तुम्ही पुढे यायला पाहिजे, पुढे येऊन कधी दोन पाऊल मागे सरकायला पाहिजे, तुम्ही हे मान्य करायला पाहिजे. आता त्याचं बोलणं कसं आहे तुम्ही बघितलं, ते आमदार असू द्या खासदार असू द्या, मला काही फरक पडत नाही. अरे हे कोणती भाषा आहे? कुठं बोलायला तुम्ही? जे का लोकप्रतिनिधी विषय बोलावं. मी आता तुम्ही त्यांच्याबद्दल काही क्लास प्रश्न विचारा, मी असं बोलणार नाही, कारण माझ्यापेक्षा मोठे आहेत ते.
नाही
तुम्ही कसं आहे, तुमच्या नियतीवर खेळ आहे. विकास करायचा असेल तर आज त्यांनी सांगावं, मोकळेपणाने सांगावं त्यांनी, मी विकास करायसाठी प्रताप पाटलासोबत जुळून घ्यायला तयार आहे. विचारा तुम्ही प्रश्न जाऊन. तुम्ही जे म्हणता ना दोन पाऊल मागं सरका, तुम्ही दोन पाऊल नाही, आम्ही चार पाऊल मागं सरका. पण ज्याचं काम आहे, ज्याची इच्छा आहे, तुम्हारे पास आराखडा नहीं कुछ, तुम्हारे पास कुछ नियोजन नहीं, कुछ नहीं, फक्त तुमच्याजवळ पक्ष नाही. आता काँग्रेस पक्ष वापरण्यात आला. अहो 4 दिवस तरी थांबायला पाहिजे.
ते आपण म्हणतात ना, ते आमच्या मुस्लिम समाजामध्ये चार जुमागे असतात. शुक्रवारी लग्न झालं समजा त्याच्या मंगळवारी ते शुक्रवारी ती जुमागी असते. चार जुमाग्या तरी एका जागी राहायला पाहिजे.
नाही नाही, मुळात कसं आहे, भाजपचे नगराध्यक्षाचे उमेदवार गंगाप्रसाद यन्नावार, राज्यामध्ये भाजपची सत्ता असताना सुद्धा या शहरामध्ये प्रचारासाठी त्यांचा मंत्री, त्यांचा कोणी आला नाही. ते राग असणं स्वाभाविक आहे. तशा पद्धतीनं काँग्रेसचे नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष यांनाही कदाचित राग असेल किंवा या जिल्ह्याचे खासदार आहेत, किमान या रागाच्या भरामध्ये ते दोघं बोलले असतील.
आता आज कसं आहे, आणि जिल्ह्याचे
हा विषय बाजूला ठेवू आपण दोघाचाही, भाजपचाही सोडू आणि काँग्रेसचा सोडू. माझा मूळ मुद्दा असा आहे, हे 5 वर्ष त्रांगडं जे आहे हे असंच राहणार का विकासाचं?
मी पहिल्या भाषेत म्हणतो, त्यांचा प्रश्न, अहो मी कोणाच्या चपलेजवळ जाऊन बसायची वेळ आली तर बसतो म्हणालो ना.
मग तुम्ही त्यासाठी काय पुढाकार घेणार का? हो ना, मग तुम्ही पुढाकार घेणार का?
आमच्या शहरासाठी जे काही कोणी दोन पाऊल मागे सरकायला असलं तर मी चार पाऊल मागे सरकतो म्हणलो ना.
तुम्हाला विचारण्यामागचं कारण काय आहे, कारण का त्या सभागृहामध्ये तुमच्या एवढा ज्येष्ठ सदस्य तिथं कोणीही नाही. या अनुषंगानं तुम्हाला विचारतोय की बा तुम्ही त्यासाठी पुढाकार घेणार का?
सर तुम्ही बुद्धिजीवी आहात, तुम्हालाही माहीत आहे मी पुढाकार घेणारच आहे, घेतोच. पण समोरच्या माणसाची जिद्द कशी आहे तुम्हाला माहीत आहे. तुम्ही जे प्रश्न सांगितला ते त्याच्यावर तुम्ही बोलूच नाही. त्यांनी फक्त भाजपचे इथले जे जिम्मेदार आहेत ते जिम्मेदार यायला मॅनेज होते ना 100%. तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. आता तुम्हाला काही सांगता येत नाही, आचारसंहिता आहे काही
त्या नाही असं नाही,
नाही नाही नाही, असं नाही, असं नाही. जे खुलास चर्चा करायची म्हणल्यावर चर्चा करायची. मी काय सांगितलं, विकासासाठी मी कोणाच्या पायाजवळ जाऊन बसायची गरज पडली ते बसणार. परंतु तुम्ही आज ते आमदार आहेत, माजी खासदार आहेत, तुमचं काय पहिले काय पाहिजे? तुम्ही जसं म्हणले शाहू नळगेना असं असं म्हणले, ते मोकळ्या मनाने सांगितलं पाहिजे. तो माझ्या गावाच्या विकासासाठी जर गरज पडली कोणाची तर कोणाच्याही दारामध्ये जाईल मी, का म्हणत नाहीत? कारण प्रत्यक्षपणे तुम्ही दुसऱ्याच्या दरवाज्यात आहात हे त्यांना सांगायचे, हे तुम्हालाही कळाले.
विषय हे बघा, राजकारणाच्या जे काही म्हणजे चाली आहेत, खालीवरी कधी काय होईल, कोण कुठं कशा पद्धतीनं राजकीय समीकरण तयार करतील, या राजकारणामध्ये काही भरोसा राहिला नाही.
अहो राजकारण सर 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 हे राजकारण मी
आजचा नेता उद्या पुन्हा जवळ जाऊन बसून त्यांच्याबरोबर युती करल, आघाडी करल, आता काहीही सांगता येणार झाले.
बाबा
एवढी किचकट प्रक्रिया झाली राजकीय.
किचकट प्रक्रिया ही इलेक्शन संपेपर्यंत, इलेक्शन संपलं, राजकारण संपलं, कोण कोणासोबत जुळणार होतं ते गेलं, संपला विषय.
हो ना, मग मी तुम्हाला तेच म्हणतोय.
आता त्याचं काम काय आहे? तुम्हाला प्रमुख म्हणून निवडून दिले, तुम्हाला प्रमुख म्हणून निवडून दिले ना, तुमचं काम काय आहे? जे काही होतं ते संपलं. आता मी कोणत्याही पक्षाचा आमदार असो, कोणत्याही पक्षाचा खासदार असो, कोणत्याही पक्षाचा मंत्री असो, त्या नगराध्यक्षाच्या खुर्चीवर बसलेल्या माणसाचा इंटरव्ह्यू असा पाहिजे की मी त्याच्याजवळ जाऊन माझे कामं करून घेणार, विनंती करणार त्यांना. ही भाषा बोलावं लागेल ना तुम्हाला, असं कसं जमेल हो?
कोणी एकदम तुम्ही तुमच्या ह्याच्यामधून सरकारलाच तयार नाही, तुम्ही कुठले राजा नाही भाऊ, हे राजा महाराजाचं काळ नाही आहे, हे संविधानचं राज्य आहे. बाबासाहेबांनी संविधान दिले, सर्वांना अधिकार दिले, आपलं मत मांडायचा अधिकार देतो. त्या मतामध्ये तुम्ही जर तुमच्या भाषेमध्येच जर गडबड असाल पहिलेच.
तुमचा अजेंडा काय आहे सांगा, म्हणजे पाणी प्रश्न कसा सोडवणार, नेमकं काय करणार पाणी प्रश्न सोडवण्यासाठी, नेमकं काय करणार?
100% 100% पाणी प्रश्न, सफाई आणि शॉपिंग सेंटरचं काम करायचा बीडा आमच्या नेत्याने उचलला आहे. आम्ही त्याच्यासोबत बिलकुल हे 4 वर्षामध्ये कोणत्याही परिस्थितीत काम करणार म्हणजे करणार.
पाणी प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून तसाच आहे, लोंबकळत.
आता पाणी प्रश्न 100% 100% आहे. समोरच्या माणसाने जिद्द करू नये, एकेरी भाषा वापरू नये. इलेक्शनपर्यंत तुम्हाला काय टीका टिप्पणी करायची तर केलं, संपला ना विषय. आता तुमची भाषाच अशी राहिली पाहिजे की कोणीतरी तुमच्याजवळ आलं पाहिजे.
नाही, आता माझं म्हणणं कसं आहे, सभागृहाच्या बाहेर आमदार प्रतापराव पाटील आहेत, म्हणजे नगर परिषद सभागृहामध्ये नाहीत, इकडं अरविंदराव नळगे आहेत, हे सभागृहामध्ये नाहीत.
येस येस, 100%. हो हो.
सभागृहामध्ये तुम्ही आणि शहाजी नळगे आता दोघं आहात, दोघांचे म्हणजे पूर्वीच ऐका ना, बाकी तुमच्यासोबत सदस्य आहेत हा विषय नाही, परंतु तुम्ही ज्येष्ठ आहात, त्यांच्याबरोबर तुम्ही काम केलेलं आहे.
आता तुम्ही तुम्ही मी हो,
मग तुमचं काय म्हणजे विकासाच्या दृष्टीनं म्हणजे भूमिका महत्वाची आहे ना दोघांची.
मी काय म्हणतो तुम्हाला, जरी ते सभागृहाच्या बाहेर असले तरी आमच्या नेतृत्वामध्ये आम्हाला नेतृत्वाला विचारल्याशिवाय ते विकास काम करायचं म्हणजे कुठून पैसे आणायचे? महाराष्ट्र शासनाकडून पैसे आणणार, ते पैसे कोण देणार?
हो, महाराष्ट्र सरकारकडूनच आणावं लागेल ना
ते पैसे कोण देणार? प्रतापराव पाटील चिखलीकरच देणार. याच्यात काही शंका आहे का? आता तुम्ही म्हणता की ते बाहेर आहेत, बाहेर असले तरी ते बोलायसाठी कोण आहे? त्यानेच पुढे येणार. त्यांच्या शब्दाच्या पलीकडे त्यांचा मुलगा जाणार काय? शेवटी आता हे इनऑफिशियली गोष्टी आहेत. ते म्हणणार हे माझा दादाचा विषय आहे, हे माझ्यासोबत घडलेलं आहे, घडलेल्या गोष्टी सांगाल तुम्हाला. नाही तर शॉपिंग सेंटरचे 500 दुकानं हे मागच्या काळातच झाले पाहिजे.
हा हा.
सर मेरे को इतना ताजुब है, मैं हाथ जोड़ के आपसे बोल रहा हूँ की 20 कोटी रुपये आलेले परत जाणं तर कोणती हे आहे?
नाही, पण त्यावेळेस तुम्ही त्यांच्यासोबत होता त्यावेळेस म्हणजे नगरपालिकेनं हे दुकानाचं बांधकाम करावं अशा भूमिकेचे तुम्ही होतात ना?
ठराव घेतला ना,
हा, मग आता काय भूमिका आहे तुमची? बीओटीनं करायची आहे का नगरपालिकेनं करायची आहे मग आता पुन्हा?
दुकानं तयार करायची. सर्व सन्मान्य सदस्य बसून आम्ही प्रताप पाटलाच्या नेतृत्वाखाली त्यांच्या सोबत बसून त्याची राय घेऊन आणि ज्या पद्धतीने योग्य वाटलं ती पद्धत अवलंबू, बिलकुल अवलंबू.
म्हणजे नगरपालिका असो की बीओटी असो, काही असो.
कारण काही असो, काही असो, आमची जिद्द नाही हो, कुठंच जिद्द नाही. आणि आता तुम्ही बघितलंय आम्ही जे 30-40 जे गाळे बांधकाम केले त्याच्या लिलावामध्ये कुठपर्यंत गेले लोक? हे एक सर्वसाधारण व्यापाऱ्याला परवडणारी गोष्ट आहे का? 25-25 लाख 20-20 लाख रुपये घेऊन 10 बाय 12चे दुकान देऊ शकता काय?
आता तुम्ही कसं आहे, एखादी चांग प्रश्नच योग्य प्रश्न आले त्याला तुम्ही बघाल द्यायला 20 कोटी रुपये आलेले परत जाणं हे किती लाजीरवाणी गोष्ट आहे.
नाही, शासनाचा कुठलाही निधी आल्याच्यानंतर शक्यतो तो वापस जाऊ नये आणि अनेकदा घडले आपल्या शहरामध्ये, अनेक बाबतीत झाले याचं.
हा, आणि कोणासोबत घडलंय? त्याच्यासोबत घडलंय, पण तो कोणाची हे नाही विचारायची त्याला, असं का व्हायले बाबा?
तुम्ही पक्षात असताना बोलत नाही ना त्यावेळेस.
आम्ही विनंती केली बाबा, मी स्वतः
विनंती त्यांच्या जवळ करणं आणि तुम्ही समोर तुमची भूमिका सर्वसामान्य लोकांसमोर मांडणं. गंमत कसं आहे मन्नान भाई, की ज्या पक्षामध्ये जी माणसं काम करतात त्या पक्षाच्या चुका पोटात घालून घेतात आणि पक्षाच्या बाहेर गेलं की मग नंतर नेतृत्वावर टीका करतात.
सर्व
याला राजकारणामध्ये कोणी अपवाद नाही, हे सगळेच पक्षाचे नेते कार्यकर्ते करत असतात.
आपण जर ऐका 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 ना, ऐका ऐका, माझं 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 हेच एक हे आहे की मी पक्षासमोर जे भांडतो ते बाहेर मी सांगतो, लोक सांगत नाही. माझ्या पक्षासोबत भांडलेला विषय तुमच्या सगळ्या पुढे आला, म्हणजे तिकीट मागते वेळेस माझी काय भावना होती, कशी भावना होती, हे बाहेर लोकांचं तर येतच नाही, माझं येते.
हा हा मांडली तुम्ही भूमिका मांडली ती.
विषय असा आहे, माझं येते. मी भूमिका शॉपिंग सेंटरसाठी तुम्हाला हेच मिळालो. आताही आमचे सदावर्ते डॉक्टर साहेब आहेत, आताही नळगे साहेब आहेत, सदावर्ते डॉक्टर साहेबाच्या इथं बसून सांगितले होते की काय ते ऐकतात काय, म्हणजे प्रतापराव मी जातो, मी बोलतो, आणि त्याने ऐकलं साहेब, असं असं हे या पद्धतीने करू द्या साहेब, आणि गावाचा आमचा विकास रुकलाय, विनंती करायला आम्ही ऐकले. मी विरोधक असताना ऐकले त्यांनी. त्याच्यासोबत जायचा विषय या 2-3 प्रकरणातूनच आला. आपण जे म्हणता की नाही मी पक्षामध्ये राहून माझ्या एवढं भांडणारा कुणीच नाही, मी भांडतो म्हणूनच मी बाजूला आहे. आता त्यांचं ऐकून राहिलं असलं तर मी जन्मभर उपाध्यक्ष राहिलो असतो, जन्मभर. यस सर जर म्हणलो मी तर जन्मभर उपाध्यक्ष राहतो.
मग आता उपाध्यक्ष आता उपाध्यक्ष संधी आहे का मग?
तर माझ्या प्रवृत्तीला ऐका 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 ना, ऐका ना, ऐका ना, माझ्या प्रवृत्तीला पटत नाही सर ते,
हा हा हा.
मी ते सहन करू शकत नाही. आता मी तुम्हाला काय म्हणलो, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही बसलो, त्यांच्या नेतृत्वाखाली जे काही संधी देतील ते चला काम करायची इच्छा आपली, शेवटी आपण काम करा. आणि आमची हे कदाचित मी याच्या अगोदरही म्हणून सांगितलं तुम्हाला, माझं वय 65 वर्ष रनिंग चालू आहे. हे सरकार असल्यावर 10 वर्ष अजून निवडणुका घेतल्या नाही तर आम्हाला तर पुढची निवडणूक भेटते की नाही माहीत नाही.
असं काही नाही.
नाही नाही असं काही नाही, हेही खरं आहे, परंतु तेही खरं आहे ना, तेही खरं आहे की शेवटी काही तुम्हाला मर्यादा येतात.
तोगरे सरला 58 वर्ष, 60 वर्ष झाल्यानंतर रिटायर व्हावंच लागते.
येतात.
बुद्धी कमी झाली नाही, बुद्धी अजून वाढली अनुभवानं, परंतु सरकारचा नियम आहे, त्याला कोण काय करणार आहे?
येतात तुमच्यामध्ये तशी
बुद्धिमत्तेमध्ये शिक्षण देते वेळेस अजून बुद्धिमत्ता वाढते माणसाची, परंतु सरकारचा नियम आहे की 58 वर्ष, 60 वर्षाला रिटायर व्हावंच लागते आणि त्याच्यामध्ये आपण पचरूळ आहोत सर. मी पचरूळमध्ये अल्पसंख्याक आहे.
आपण मन्नान <laughs> भाईसोबत कंधार शहराच्या आगामी विकासासंदर्भात चर्चा केली. पुन्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये समन्वय होणं काळाची गरज आहे. त्यासाठी शहाजी नळगे, अब्दुल मन्नान मोहम्मद सरवर हे दोघं एकत्रित येऊन जर समजा मन्नानभाई आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शहाजी नळगे त्यांच्या पिताश्रीच्या मार्गदर्शनाखाली कोणते निर्णय घेतात आणि या शहराचा विकास कसा करतात, या शहरवासियांना एक मोठी उत्सुकता आहे. येणाऱ्या काळात आपल्याला तो विकास या दोघांच्या समन्वयानं कसा होईल हे पाहणं फार रंजक ठरणार आहे.